रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
गुहागरमध्ये मनसे चषक क्रिकेट स्पर्धेला शानदार सुरुवात, बारा समाजातील खेळाडूंचा सहभाग. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे गुहागर तालुका संपर्क अध्यक्ष प्रमोद गांधी यांच्या वतीनं एक समाज एक संघ समाज एकता मनसे चषक दोन हजार पंचवीस गुहागर विधानसभा क्षेत्र मर्यादित क्रिकेट स्पर्धेला गोल्डन पार्क शृंगारतळी जानवळे फाटा येथील मैदानावर शानदार सुरुवात झाली. या स्पर्धेचे उद्घाटन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे गुहागर तालुका संपर्क अध्यक्ष प्रमोद गांधी, उपजिल्हाध्यक्ष विनोद जानवळकर, तालुका अध्यक्ष सुनील हळदणकर व समाज अध्यक्ष यांच्या शुभ हस्ते करण्यात आले.
या उद्घाटन समारंभासाठी पाटपन्हाळे ग्रामपंचायत उपसरपंच असीम साले, नामवंत डॉक्टर राजेंद्र पवार, हॉटेल हेमंतचे मालक ओमकार संसारे, सामाजिक कार्यकर्ते गौरव वेल्हाळ, पिंट्या संसारे, महेंद्र मोहिते, संतोष धामणसकर, मुकेश असगोलकर, सुमित नांदलस्कर, कैलास पिळणकर, सुदेश संगपाळ, सहसंपर्क अध्यक्ष समीर जोशी, सुरेंद्र निकम, अंतिम संसारे, उपतालुका अध्यक्ष जितेंद्र साळवी, अमित खांडेकर उपस्थित होते. या स्पर्धेमध्ये खारवी समाज सागरी योद्धा, भंडारी समाज टायगर योद्धा, सुतार समाज विराट विश्वकर्मा, भाविक गुरव समाज जी पी एल यंगस्टार, मुस्लिम समाज आझाद रॉयल फायटर्स, वैश्यवाणी समाज कोकण कट्टा, नंदीवाले समाज श्री तिरुपती बालाजी, तेली समाज जय संताजी, बौद्ध समाज ब्ल्यू पॅन्थर्स, बेलदार समाज ओम साई इव्हेंट, कुणबी समाज भूमिपुत्र फायटर्स, मराठा समाज स्वराज्य रक्षक असे एकूण बारा संघ सहभागी होणार आहेत. या स्पर्धेमध्ये एकूण बारा समाजातील अष्टपैलू खेळाडूंचा सहभाग आहे. यावेळी बोलताना प्रमोद गांधी यांनी सांगितलं की गुहागर तालुक्यातील खेळाडूंनी राज्य देशाचे नेतृत्व करावं यासाठी माझ्याकडून जे सहकार्य लागेल ते मी देण्यास तयार आहे. स्पर्धा ही जिंकण्यासाठी खेळायची असते. या स्पर्धेतून चांगले खेळाडू निर्माण व्हावेत यासाठी या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेचं सूत्रसंचालन शाहिद खेरटकर यांनी केलं तर समालोचन म्हणून सिद्धेश उतेकर, सिद्दीक मेमन, असीम साले यांनी केलं. नववी कल्पना नववी कल्पना या ठिकाणी या स्पर्धेमध्ये प्रत्येक खेळाडूंना मनसेच्या वतीनं भेट देऊन नववी कल्पना या ठिकाणी या स्पर्धेमध्ये प्रत्येक खेळाडूंना मनसेच्या वतीनं भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.